नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. काल वडकीचं एक मैदान झालं, हिंद केसरी मैदान, आणि तिथं आपल्या विठ्ठल नानाने एक खरेदी केलेली आहे. सगळ्यांची लाडकी खरेदी झालेली आहे. नाचा नावाचा बैल आहे, तो बैल संभाजीनगर इथला आहे आणि संभाजीनगरची बैल तुम्हाला माहीत आहेत काय पळतात. लखन तुम्हाला माहीत आहे संभाजीनगरचाच आहे, देवाभाई तो संभाजीनगरचाच आहे. आणि तुम्हाला माहित आहे संभाजीनगरची बैल जे सेकंदात पळतात आणि ती इथल्या मैदानात टॉपला असतातच. अशीच एका खरेदीच्या शोधात होतं आपलं विठ्ठल नाना आणि असाच गावला आणि सापडला त्यांना एक नाचा नावाचा बैल. त्यांनी खरेदी केली काल मैदानामध्ये आणि खरेदी केली आणि मैदानामध्ये एवढे त्यांचे फॅन्स होते. व्हॉट्सअपला त्यांचा एक ग्रुप आहे नानांचा आणि त्यांच्या नानांच्या ग्रुपमधला एक व्यक्ती होता. त्या व्यक्तीने 51,000 रुपये नानांना भेट दिली खरेदीसाठी. बघा म्हणजे किती प्रेम आहे त्या माणसांचं त्या या बैलगाडी क्षेत्रात. म्हणजे असे लोक आहेत जे एकाला जीव लावला ना तर कायम लावणारी माणसं आहेत. तसेच ते आपले नाना विठ्ठल नाना यांनी आपल्या सर्जावर खूप खूप जीव लावला. पण ती आपण म्हणतो ना, जी गोष्ट आपण जास्त लय जीव लावतो ना ते आपल्या जवळ राहत नाही. तसंच झालं काहीतरी आपल्या नानांच्या सर्जामध्येच. नानांच्या पासून सर्जा दूर झाला, पण असं जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. पण नानांनी नाचा नावाचा बैल खरेदी केलेला आहे आणि तो आता आगामी काळात नानांचं नाव करणारच, शिवाय सरांचं नाव करणार. कारण ती विठ्ठल नाना यांनी सरांच्या नावासाठी घेतलाय फक्त. त्यांनी मागे बी सांगितलेला, जीवात जीव आहे तोपर्यंत नाना हे सरांच्या नावासाठीच बैल घेणार आणि ते कायम सरांच्या नावासाठीच पळवणार बैल. कारण ते नाना आपलं एक व्यक्तिमत्वच थोर आहे. कारण तुम्ही बघता मैदानामध्ये गेल्यानंतर एवढं त्यांना फॅन फॉलोईंग, एवढं त्यांना भेटायला गेले. काल मैदान झालं वडकीमध्ये, तुम्ही बघितलं असेल काल मैदान खूप छान झालं मैदान. अशी मैदानं होणं काळाची गरजच आहे. खूप छान आवडलं आणि आपल्या मथुरने एक नंबर केला तिथे. खूप हार्दिक अभिनंदन मथुरचं पण. आणि आपला सगळ्यांचा लाडका रुस्तम हिंद केसरी बकासूर, थोडेसे गाडी आपली पराभव झाला, गाडीला पराभव झाला म्हणजे प्रेक्षक थोडेसे आतमध्ये आलेले, त्याच्यामुळे जरा थोडंसं, पण असो खेळाचा भाग आहे, हारजीत होती राहते आणि एका पराभवाने त्याचं अस्तित्व संपत नाही. तो बकासूर आहे, त्याचा मागचा इतिहास बघा तुम्ही, तो काय आहे बैल, नवम हिंद केसरी बैल आहे आणि एका दिवसात दोन दिवसात दोन वेळा हिंद केसरी मिळवणं कोणाचंच काम नाही आणि ते कोण करू पण शकत नाही त्या बकासूर शिवाय.
पण असो, आता हे पैरा कुणाचा होऊ शकतो? आता जर आपला जो नाचा नावाचा बैल आणलाय, कारण नक्कीच तो पैरा हा नानांच्या नियोजनातच पाळणार तो, कारण त्यांचाच बैल आहे आणि नियोजन नानांच्याकडे आहे म्हटल्यावर तो टॉपला येणारच, कारण टॉपचे पैरे भेटणार नानांना. कारण नानांना बैलगाडा क्षेत्रात एक आता देव समजलं जात आहे, कारण त्यांचा स्वभाव सगळ्यांना माहीत आहे की नाना या बैलगाडा क्षेत्रात हिंद केसरी, त्यांच्या नावावरती सप्त हिंद केसरीचा किताब आहे नानांच्या नावावरती. आणि सर्जाला त्यांनी बघितलं, सर्जाला कुठे नेलं त्यांनी, पण असं जे झालं ते झालं, ते मागचं काही आपल्याला नाही काढायचं. पण आता आपल्याला नाचा नावाचा बैल आपल्या सरांच्या नावासाठी तो पाळणार इथून पुढे. पुसेगावमध्ये कोण असेल नियोजन, नक्कीच आपण बघूया नियोजन कसं होतंय काय नाही त्या बैलाचं. पण असो, नाचा नावाची खरेदी नानांनी केलेली आहे आणि खूप खूप शुभेच्छा नानांसाठी. इथून पुढे ते त्यांचं नाव असंच नाचा बैलाने करावं आणि आपल्या सरांचं नाव पण करावं, एवढीच इच्छा आहे नाच्याकडून. व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.